आम्ही सर्व तुळजापूरच्या महिला असून आम आम्ही सर्व म्हणजे सर्व महिलांची एकच मागणी आहे की यात्रा मैदान व्हावं आणि ते अगदी मंदिरापासून एकदम जवळ असावं जेणेकरून जे लांबून भाविक दर्शनासाठी येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये आणि त्यांची सोय व्हावी जवळ म्हणून यात्रा मैदान व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे तरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला प्राधिकरणादरम्यान गट क्रमांक एकशे अडतीस पब्लिक एक या जागेवर प्राधिकरणादरम्यान भूसंपादित झालेले असून सुद्धा तेथे अद्याप ही यात्रा मैदान झालेले नाही तरी तेथे यात्रा मैदान व्हावं आणि भाविकांची सोय व्हावी अशीच आम्ही आम्हा सर्व महिलांची मागणी आहे म्हणून आम्ही येथे सर्व महिला आलेलो आहोत जिल्ह्याचे पालकमंत्री साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेले आहे तरी आम्हाला आता आशा वाटते की हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आम्हा सर्व महिलांना आशा वाटते उपोषणाचा इशारा दिला होता हो आता इथून जर काहीही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोषण करणार आहोत सर्व यात्रा मैदानासाठी यात्रा मैदानासाठी अडथळा नेमका कोणाचा आहे आणि तुम्ही काय निवेदन दिले होते मागणी तुमची नेमकी कशासाठी आहे अडथळा कोणाचा आहे अडथळा इथे तसा कुणाचाही नाही वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही हे कस हा जो भूभाग आहे एकशे अडतीस पब्लिक हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे ती मंजूर झालेली असून सुद्धा तिथे यात्रा मैदान मग मग झालं नाही ते, ते व्हावं हीच हो। आमची मागणी आहे यासाठी निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान ह्या जागेवर व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे सध्या ती मैदान ताब्यात आहे ते यात्रा मैदान मूळ मालकांच्या ताब्यात आहे उद्यापासून काय निर्णय आता आम्ही उद्यापासून उपोशन करा म्हणलं बसणार तुम्ही जवळ जवळ चाळीस ते पन्नास महिला असतील ते उपशन त्याच भूसंबल झालं तुम्ही भूसंबलनाचे पैसे त्या मूळ मालकाला दिले गेलेत का किंवा ते देऊन ही ती जागा यात्रा मैदानासाठी दिली गेली नेमचं काय आहे मूळ मालकाशी मालकाशी आपल्याला काहीही तिथे संबंध नाही फक्त आपली मागणी शासनाकडे आहे शासनाने हे करून द्यावं यात्रा मैदान टोकाची भूमिका घ्यायचं कारण कि ज्याच्यासाठी आपण मागणी केलेलं आहोत आणि आतापर्यंत जे काय तिथं मंजूर होत कि पार्किंगची जागा म्हणून तर आता तिथं सध्या नाहीये मनुष्यानी ह्या टोकाला जायचं कारण आतापर्यंत निवेदन दिलं आणि जे काय महिला आहे ते सगळ्या महिलांनी जाऊन गारपीट घेऊन आले तर जरी पण त्यांनी शासन मनावर घेणार तर ह्यासाठी हा आम्ही पाऊल उचलायला लागलो की नाही जर झालं आम्ही आज आता आज तुम्हाला पत्रकारांना आम्ही निवेदन देताना आज हे आम्ही वाट बघतोय आणि उद्याच्याला जर आम्हाला जर नाही कळालं की हे नाही म्हणून तर आम्ही तो पाऊल उचलणार आहोत सध्या ती जागा खुली आहे काय पण त्याच्यामध्ये अजून पार्किंग हे नाही भाविक आमच्या आमच्यासाठी कुणासाठी नाही आहे की पुजाऱ्यासाठी नाही का घरगुती कोणाच्या महिला नाही फक्त भाविकांसाठी आमची तक्रार आहे फक्त भाविकांना त्रास होतो तिथं पार्किंगला तेवढा लांब पुन्हा रिक्षा करा लहान मुलांना आपण लोकांना जे काय त्रास होत आहे ते आम्हाला बघवत नाहीये म्हणून आम्ही तो माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण आरक्षित जागा केलेली होती पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधानिकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दा दादाने आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्या यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतर पाच मिनिटाच्या अंतर महाद्वार दिसत मंदिर त्याच्यामुळे केलेलं होतं अठ्याण्णव पासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेली जी आरक्षित जागा होती काही जण एकत्र येऊन त्याचा मलेदा लाटला भूखंडाचा श्रीखंड केला आता तिथे यात्रा मैदान होणं गरजेचं आहे कारण तुळजापूरचा पूर्ण भाग संपत आला आहे आणि यात्रा मैदानच नाही पुढे शिल्लक भाविकाचे एवढे हाल आहेत दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं भाविक चौथीकडं निघतो आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं देवीचं मंदिर दिसतं आपल्याला कोणीकडनं आणून कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे आणि अद्यापपर्यंत अठ्ठ्याण्णवला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही डुप्लिकेट पी आर कार्ड काढून काही प्लॉट शिकले गेले काही इमारती उभारल्या गेल्या काही नगरसेवक असल्यामुळं काय सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झाला सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेते लढा देत होते मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबाची गाठी घेतली गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार डवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली वर्ग केल्यानंतर डवळे साहेबांनी ती समिती नेमली त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत पोलीस निरीक्षक सदस्य आहेत शिवसेने सदस्य आहेत मंडला अधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत सर्व मग निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते डवळे साहेबाकडे गेलो डवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी सव्वीस चोवीस डिसेंबरला एक तात्काळ या समितीला एक नोटीस दिली दि की तुम्ही मला आठ पर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्या माणसांना सगळा भूकंड केलेला आहे त्याच्यामुळं त्यांचं निलंबन झालं निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला आम्ही तेरा तारखेला संभाजी निफ्टींनी आरक्षणा उपोषणाचं निवेदन दिलं पंचवीस तारखेला उपोषणाला बसले तीन तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या तीन तारीख पुन्हा वीस तारीख आतायची ही तीन तारीख <स्या> या तीन सुनावणीमध्ये अद्याप पर्यंत विरोधकांकडून कसलाही सरळ पुरावा आला नाही आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जे उपोषणाला बसणार आहेत उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून आज ताईपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव पी आर कार्डावर आणणार आणि सात वाऱ्यावर ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि आवाज लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ स्वच्छालय निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे असा आदेश आहे का आहे आरक्षण मोठाची गरज नाही अठ्ठ्याण्णव ला पहिलं प्राधानिकरण झालेलं आहे पुन्हा दुसरं दोन हजार अठरा ला प्राधान्यकरण झालेलं आहे त्याच्यामुळे व्हॅलिडिटी वीस वर्षाची असते त्याच्यामुळे आरक्षण उठायचा संबंधच नाही ह्याने आरक्षण कसं उठवलेलं आहे नगरपालिकेतला ठरावा तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं सरकारच्या विरोधात भांडावं लागतं ह्यांनी कुठेही तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले त्याने कुठं हटात गेलं नाही फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं प्रत्य आयुक्तच हे नगरपालिकेने ठराव पाठवला पा होता हे आरक्षण रद्द करा म्हणून पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलंय की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन ये आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा त्याने अद्यापपर्यंत ठराव रद्द केलेला नाही सचिवाने सांगितलेलं आहे की आरक्षण उठवता येत नाही हा रद्द ठराव तुम्ही करून टाका त्याने अद्यापपर्यंत ठराव बी उठवलेला रद्द केल्या सध्या किती जागा सात एक तर एकवीस म्हणजे भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून त्यातले काही विक्री वगैरे केली गेली भरपूर विक्री केलेले डुप्लिकेट ना डुप्लिकेट येणेले जोडून त्याला नगर रचनाकारच्या अंतिम मंजुरीचं दिलं नाही येणे येणेला भूखंडाचा श्रीखंडच झालाय